नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय तर काही शेतकरी देसी व्हरायट्या लावतात, काही शेतकरी हायब्रिड वाण लावतात, तर काही शेतकरी पॉलिहाऊसमधल्या सुद्धा गुलाबाच्या जाती ह्या ओपन प्रक्षेत्रावर लावत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण जो गुलाबाची लागवड केलेली आहे हा बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे आणि बोर्डेक्स जातीचा गुलाब तुमचा पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, अगदी कोल्हापूर असेल किंवा नाशिकच्या काही भागामध्ये, अहमदनगरच्या काही भागामध्ये, म्हणजे महाराष्ट्रात सर्वत्र आता या बोर्डेक्स जातीच्या गुलाबाची शेतकरी लागवड करू लागलेला आहे आणि त्याला मागणी सुद्धा मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो चांगली आहे. म्हणजे टॉप सिक्रेट गुलाबाच्या खालोखाल जी मागणी ही तुमच्या बोर्डेक्स जातीच्या गुलाबाला आहे. खरं तर बोर्डेक्स जातीच्या गुलाबाचं ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय शेतकरी मित्रांनो, खरं तर जे हायब्रिड वाण आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थापन तुमचं तगडं लागतं. म्हणजे त्यामुळे तुमचं खत व्यवस्थापन चांगलं पाहिजे, तुमचा रोगकिडींचा अभ्यास तुमचा चांगला पाहिजे, विद्राव्य खतांचं व्यवस्थापन चांगलं लागतं. आणि ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावरची जी गुलाब शेती शेतकऱ्यांना प्रवाहाच्या विरुद्ध आहे, ज्यावेळेस तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध काम करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला तुमचं जे व्यवस्थापन आहे, मार्केटचा अभ्यास असेल, रोगकिडींचा अभ्यास असेल, तुमचा विद्राव्य खतांचा अभ्यास असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, खरड छाटणीचा अभ्यास असेल किंवा तुमच्या रोजच्या रोज तुम्ही जी कटिंग घेताय त्या कटिंगचा अभ्यास असेल. खरं तर शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांना यामध्ये अडचण येत असतात. शेतकरी लाख 2 लाख रुपये खर्च करतो आणि लागवड केल्यानंतर शेतकऱ्याला समजत नाही की त्याचा अभ्यास कसा करायचा, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं. शेतकऱ्यांना याच <clears throat> सर्व गोष्टींचा अभ्यास करून आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहोत. 17 ऑगस्ट 2025 वार रविवार या दिवशी आपण ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीवर एक चर्चासत्र भरवलेले. गाव बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी या चर्चासत्र भरलोय. शेतकऱ्यांना या चर्चासत्रामध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं? बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की बाबा तुम्ही चर्चासत्र भरवले पण या चर्चासत्रामध्ये आम्हाला काय काय शिकायला मिळणार? शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा असं होतं की शेतकऱ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज भेटत नाही, फक्त तुमचं चार भिंतीमध्ये बसून तुम्हाला गुलाब शेती शिकवली जाते. पण शेतकरी मित्रांनो, या चर्चासत्रामध्ये तुम्हाला चार भिंतीमध्ये न शिकवता तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकली प्लॉटवरती त्याची कटिंग कशी घ्यायची, जे मॅच्युअर फुले हार्वेस्टिंगला फुलं आले हे ओळखायचं कसं, त्यामध्ये जे फुटवा व्यवस्थापन आहे फुट्याचं व्यवस्थापन कसं करायचं, रोगकिडींचा जो प्रादुर्भाव आहे हा प्रादुर्भाव ओळखायचा कसा, त्यामध्ये पावसाळ्यामध्ये जो ब्लॅक स्पॉट येतो हा ब्लॅक स्पॉटची ओळख कशी होते, किंवा तुमचा डावणी मिल्ड्यू व्यवस्थापन असेल. मेजर शेतकऱ्यांना 2025मध्ये जो प्रश्न भेडसावतोय त्यामध्ये तुमचा थ्रिप्स व्यवस्थापन, जो येलो थ्रिप्स आहे, येलो थ्रिप्स व्यवस्थापन कसं करायचं, किंवा जे औषधांचे गट आहे या गटांचा अभ्यास कसा करायचा, A to Z information gulab लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन या चर्चासत्रामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या चर्चासत्रासाठी यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि आपला जे सीट आहे सीट तुम्ही त्यामध्ये बुक करू शकता किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेती आणि गुलाब शेतीतील समस्या संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषी आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध असतंच. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा आग्रह होता की तुम्ही एखादं चर्चासत्र भरवा, सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रात गुलाब उत्पादक शेतकरी सगळे शेतकरी एकत्र येतील आणि शेतकऱ्यांमध्ये एक संवाद होईल की बाबा कोणत्या भागामध्ये कोणत्या व्हरायटीला मागणी चांगली आहे, मार्केटचा थोडासा अभ्यास होईल आणि शेतकऱ्यांमध्ये एकदा संवाद झाला की त्यामधलं जे मिळणार नॉलेज आहे, नॉलेज शेतकऱ्यांना चांगलं मिळत असतं. काही शेतकरी 15-20 वर्ष गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, त्यांचे काही अनुभव असतील. काही शेतकरी मराठवाड्यातले, काही शेतकरी विदर्भातले आहेत, काही शेतकरी सातारा सांगलीतले आहेत, काही शेतकरी नाशिकच्या भागातील चांगले अनुभव शेतकरी आहेत. पण शेतकऱ्यांना एका छताखाली चांगलं मार्गदर्शन मिळण्यासाठी आपण या चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. तर लवकरात लवकर आपली सीट बुक करा आणि या चर्चासत्राचा लाभ घ्या. धन्यवाद.